नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शेमजलवाड. देशाचे असलेले वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री प्रकाशरावजी आंबेडकर साहेब यांनी एका टिप्पणी केली, ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीमध्ये पैशाचा महापूर झाला, त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये याही चौपट महापूर होणार आणि या महापुरामध्ये जनतेला वाहून जायचं हे जनताच ठरवणार. कारण जो राजा ज्ञानी असतो, जो उमेदवार ज्ञानी असतो, त्यामध्ये त्यांना निवडून देण्यामध्ये जनता प्रत्येक वेळेस अपयशी ठरत असते आणि त्यामुळंच बेरोजगारी, दारिद्र्य किंवा सामाजिक समस्या या येत असतात. परंतु त्यांनी टिप्पणी केलेली त्याबद्दल काय ते आपण पाहू.
पण आत्ताच्या स्टेजमध्ये उमेदवारांना संधी मिळावी आणि प्रचाराची संधी मिळावी. एका लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जे आम्ही पाहिलं आहे, पैशाचा महापूर होता अशी परिस्थिती आहे. या विधानसभेच्या निवडणुकीचा निव निवडणुकीमध्ये महापुराचा महापूर येईल पैशाचा, असा आम्ही त्या ठिकाणी मा धरून चाललेलो आहोत आणि म्हणून उमेदवारांना संधी मिळाली पाहिजे.
मग प्रकाशरावजी आंबेडकर साहेब यांनी जे म्हणले की उमेदवाराला प्रत्येक उमेदवाराला चान्स पाहिजे, हे उमेदवार कोण आहेत? जो की वंचित असलेले उमेदवार, प्रत्येक जातीमधील उमेदवार आहेत, त्याच उमेदवाराबद्दल त्यांनी आपले वर्चस्व विचार व्यक्त केले आणि त्यांनी आपल्या वंचित बहुजन आघाडीचे जे जेव्हा तिकीट देतात ते प्रत्येक जातीचा जो उमेदवार आहे त्यांना तिकीट देऊन खरोखरच सामाजिकरण कसं राहील समाजामध्ये त्यांनी ते जोपासना करतात. आणि जे महापूर जे करणार आहेत लोक, हे करणारच, कारण की जर महापूर जर नाही केला तर त्यांचा पराजय आहे. कारण त्यांच्या जो सक्षमता, ज्ञान, वैचारिक धारणा आणि सामाजिक हित ही भावना नसल्यामुळे हे पैशाच्या जोरावर आपले वर्चस्व दाखवणार हे सत्य आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भीम, वंदे मातरम. धन्यवाद.